हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर बघा, आता कामावरून सुट्टी झाली आहे. मी आता इथंच आहे कामाच्या ठिकाणी, उंड्री चौकामध्ये. अजून इथून रूम लय लांब आहे दुसऱ्या गावाला. कधी जायची मी? ॲटो भेटत नाही, काय नाही. इथं का थांबले मी माहिती का तुम्हाला? फॅन बघाय आलते मी. दिवसा तर टाईम भेटत नाही, सकाळी 7ला ड्युटीला जावं लागते आणि 8ला पंचिंग झाली पाहिजे माझी. त्यामुळं आताच फॅन बघायला आले. फॅन, थोडं सामान घ्यायचं, साबण, निरमा. हे लय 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 कुटाणा करावं लागते. रूम करून राहायचं म्हणलं की सगळा संसारच गोळा करावा लागते. त्यामुळं मला नको वाटते नोकरी अशी, पण लय फजिती व्हायली, काय सांगावं. गळाटून गळाटून जीव गेलाय. सगळं करायचं म्हणजे सोपं नाही हो. लाविली तुला माया, तू घालविली वाया. आता मला सुट्ट्या पण नाहीत. म्हणलं होतं कुठंतरी फिरायला जाऊन मस्त ब्लॉगिंग करल तुम्हाला नवीन नवीन. तसं तर पुण्या सगळ्यांना माहिती आहे, सगळे लोक आवडीनं पुण्याला येतात फिरायला आणि पुण्यामध्ये बघण्यासारखे फिरण्यासारखे ठिकाण पण आहेत. पण तरी पण चला एक एक ब्लॉग. आता मी तर जास्त तिकडे गेले नाही, त्यामुळं तिकडं जाऊन शूट केलं असतं, पण वेळ भेटत नाही, त्यामुळं थोडा प्रॉब्लेमच आहे. अजून गॅस नाही, काय नाही. हे बघा, इथं हॉटेल आहे, राईस प्लेट खाल्लं इथं. इथंच उभारली कवाची झालं. फॅन बघितला. डोकं धुवायचंय उद्या, डोकं, साबण, निरमा, शॅम्पू, हे असलं सामान बारीक बारीक घ्यावं लागतं, लागणाऱ्या वस्तू. तर गावाकडं तर काय पुढच्याच महिन्यात जायचं. देवासरचं शूट पण आहे, त्याच्यात आपण लीडला काम करणार आहे, बायकोचं पात्र निभावणार आहे. तर एक 7 दिवस मी जाणार आहे आणि माझ्या पोरांची पण गाठ भेट घेईन. पोरांना पण काम पडलं तर फिरायला पण जाणार आहे. ब्लॉगिंग पण होतील, साथ साथ पोरांना फिरवणं पण होईल. नंतर पोरांना शाळेत नेऊन सोडायचं, सगळं सेटलमेंट लावून परत पुण्याला यायचं कामाला. हा चौक कुठला आहे ते मला नक्कीच कळवा. बघू शकताय, मी तर सांगतेच आहे शेवटला, तुम्ही सांगा कुठला आहे. हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. बघू शकताय, ड्युटीवर चालले आणि नाश्ता करायला थांबले इथं. नाश्त्याला उडीद वडा मागवलेला आहे, कारण अजून जेवणाची सोय नाही लागली, बाहेरच नाश्ता करावा लागतोय. तर या नाश्ता करायला. आता मी खाणार आहे उडीद वडा. नाश्ता करून ड्युटीवर जायचं. सकाळ सकाळी माझा चेहरा असं मोठं मोठं दिसायला का ग्लो आलाय, कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
फ्रेंड, बघू शकताय, नाश्ता वगैरे करून ड्युटीला ऑलरेडी पोहोचले आणि ड्रेस वगैरे चेंज केला इथंच.
हा.
इथं ड्रेस ठेवून जाते शक्यतो, मी जात नाही कुठं.
1155.
तर हे बघा, इकडं लोकेशन किती मस्त दिसतंय ते.
149.
आणि इकडं काम पण चालू आहे बघ. असं काही नाही, एवढं काही प्रेशर नाही आहे इथं की व्हिडिओ.
अजय नाव आहे ना तुमचं?
कॅमेरा वगैरे काही नाही आहे इथं, त्यामुळं बनवू शकतो मी, काही विषय नाही.
पहिलं येऊन गेलो फोटो फोटो समजा.
घरी जायला उशीर होतंय.
आले का?
तिथे गेलं की फ्रेश होऊन जेवण करून झोपायचं.
काय होतं?
झोप येते मरणाची, उशीर होते. लगेच सकाळी उठायचं, आवरायचं, आंघोळ करायची, ब्रश करायचं.
सनी. फ्लिपकार्ट.
ले लो ना.
जावा आलं.
फ्लिपकार्ट नाही, फ्लिपकार्ट.
हा, ते तुमचं अपलोड आला ना, तुम्ही फोन लावा.
कोड आहे का? कोड आहे का? सांगा.
922 351.
हां.
चल, 5655.
कोण राहते कळेल का डी 304ला?
56.
आम्ही तेवढं काय आला?
55.
00.
हा, एकदम लास्ट बिल्डिंग आहे, खाली जायचं.
अनिश का म्हणून कोण आहे?
हा.
अनिश का?
नाही, आम्ही इथं आपलं आपलं काम, आम्ही कोणाच्या बिल्डिंगला कुठं जात बसलो, आम्हाला कोणाचे नाव माहीत नाही, काही नाही.
झाली entry.
डिनेक डिनेक केलं तुमचं.
मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे काल पडलेत.
डबल एकदा करू का?
खूप दिवसानंतर लाडक्या बहिणीचे पैसे पडले. तुम्हाला पडलेत का?
तो मी दिनेक करतो, डबल एकदा फोन करतो.
कमेंट करा, नक्कीच कळवा, कारण लाडक्या बहिणीचे पैसे खूप हक्काचे आहेत. त्यामुळं पैसे आले की मी तर खुश झाले बघा.
एंट्री दिसेल ना, कोणी आलं तर दोन वेळा केलेलं दिसेल ना?
तेवढे गावाकडे पाठवून देता येईल.
हा, दिसेल ना.
पुढच्या महिन्यात जाणार आहे गावाकडं. शूट पण आहे रात्री, तर तुम्हाला म्हणलंच मी.
304.
आणि मला लई जांभळ्या येतात, चहा घेतला नाही, काय नाही, डायरेक्ट नाश्ता घेतला.
304.
आणि रात्री उशीर झाल्यामुळे झोपच होत नाही बरोबर.
मोबाईल नंबर सांगा डबल.
8855
सकाळी लवकर उठावं लागते, आंघोळ
8855.
860
करून आरीनं ड्युटीला यायचं म्हणल्यावर उशीर होते.
149.
जाताना पण उशीरपर्यंत थांबावं लागते उशीर झाला तर. आणि नंतर मग टाईम भरून देऊनच जावं लागते.
आलं.
नाही, आता चालू होऊ द्या ना, येईल का बघू अगोदर.
सगळे माझे शुभचिंतक आहेत की हिचं काम जाते, हे कुठंच टिकत नाही.
अहो, काय वापस पाठवा म्हणून मी डबल केली यांची.
सगळे तेच अपशकून बोलायला लागले.
डिनेक्ट केलं काय उगा आता आला अपलोड.
माझ्या आयुष्यात तर सगळे खोटारडेच लोक आलेले आहेत, चांगलं कुणीच आलेलं नाही.
जावा आता. ओके केलं. काय तुम्हाला बेजार जावा जावा डी ना.
कुठे आहे ती?
अहो का डिलेक्ट लावलेला दिसायला का?
एक तर भाडे आहे ते, पुण्यातच राहतोय,
तिथं डी बी आहे, ई बी आहे, डी बी तिथं आहे.
गाडी कुठे लावता?
सुपरवायझर आहे.
गाडी तिथे तिथं कुठं तर लावायची, लवकर जाऊन यायचं.
त्या भाड्याचे तर का नाही काहीच अवकात नाही माझी बरोबरी करायची, पण स्वतःला ते काय समजते काय माहिती.
हा, नसता इथे लावली तर चालते, काही नाही, लवकर यायचं. बरं का, लवकर या.
काल त्या माणसाचा फोटो मी रीलमध्ये टाकला होता आणि डीपीला टाकला होता.
पार्किंग मध्ये कुठं लावू नका
तो माझा दुश्मन आहे म्हणून टाकला होता. त्याच्याबद्दल मी नक्की बरंच काही बोलायचं आहे मला, त्यासाठी मी सुरुवात केली फोटो स्टुडिओपासून.
काय बोला?
इलेक्ट्रिशियन.
तर नक्कीच तुम्हाला कळवण्यात येईल की हा कोण माणूस होता ते आणि मी कशामुळे त्याचे फोटो ॲड केले ते.
बिल्डिंग कोणची आहे? हे बिल्डिंग
ठीक आहे, तर चला, जास्त बोलायची इच्छा नाही आहे, लई कसं तरी होते.
607, 602 का? फ्लॅट नंबर 602, 602. Mobile number 90 90 75
कसं काय वाटतंय सिक्युरिटीचं लुक कमेंटमध्ये नक्की सांगा.
53 24 57. सुरेश, पहिले येऊन गेला वाटतंय तुम्ही.
संघर्ष खूप मोठा आहे माझ्या आयुष्यात.
जे पहिल्यांदा आलं ना तर नाव येतंय, समजत येते.
सगळ्या गोष्टी झेपत झेलत सहन करत चालावं लागतं. या जगात फायदा उचलणारेच जास्त आहेत, सगळेच तसले आहेत मला वाटते, आणि साथ देणारे कमी आहेत.
तुमचा अपलोड बी आला. चला. हा, हे बिल्डिंग इथून पाय लेफ्ट मारायचा पहिला. बरं.
चलो बाहर.
काय झालं?
काय झालं ना, बाहेर चलो.
हा,
पैसे नहीं उधर.
तर चला, व्हिडिओ
पैसे नाही का?
दूसरा पैसे
कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तो इंटरेस्ट थोडी ना बोलून.
भेटूयात पुढच्या व्हिडिओ.
उन्होंने फोन किया ना अभी.